कुरुंदवाड नगरपालिका निवडणुकीसाठी अनेक जण इच्छुक आहेत. आमची महायुती शाहू आघाडी सर्वांसोबत चर्चा करून, विचारविनिमय करून एकदम भक्कम आघाडी तयार करून निवडणूक लढवू. आमच्यासोबत जे आहेत ते आमच्यासोबतच राहतील. आमच्यात कोणी बंडखोरी करणार नाही याची आम्ही खबरदारी घेतोय. त्यामुळे आम्ही होऊ घातलेली कुरुंदवाड नगरपालिकेची निवडणूक ताकदीनं लढवणार असल्याचं आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी सांगितलं. कुरुंदवाड येथील आयोजित कार्यक्रमानंतर पत्रकारांशी बोलत होते. पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देताना आमदार डॉक्टर पाटील यड्रावकर गटातील जवाहर पाटील, दादासाहेब पाटील, बाळासाहेब दिवटे, बाळासाहेब भबिरे यांनी काँग्रेसचे नेते आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांच्या उमेदवार मुलाखतीत हजर झाल्याचे प्रश्न विचारले. तर आमदार डॉक्टर पाटील यड्रावकर म्हणाले की कोण कुणाकडे जातोय हे त्यांचं स्वातंत्र्य आहे. मात्र आमची राजर्षी शाहू आघाडी पूर्ण ताकदीने निवडणुकीत उतरते आहे. आमच्या गटात कोणतीही बंडखोरी होणार नाही. आम्ही सर्वांना विश्वासात घेऊनच उमेदवारी वाटप करणार आहोत. पुढे बोलताना आमदार डॉक्टर पाटील यड्रावकर म्हणाले की कुरुंदवाड शहराच्या सर्वांगीण विकासासाठी मी मोठ्या प्रमाणावर निधी उपलब्ध करून दिला आहे. शहरातील विविध नागरिक सुविधा उभारण्यात आल्या. आगामी काळातही विकास कामांसाठी निधी देत राहू. विकास हाच आमचा अजेंडा असून त्याच्या आधारे आम्ही जनतेच्या समोर जाऊ, असं त्यांनी सांगितलं. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.
ते काय मला काय मला माहिती नाही. पण कोण कोणाला भेटायला काय अडचण नाही कोणाला. सगळीच लोक सगळ्यांना भेटू शकतात.
कुरुंदवाड पालिकेची शिरोळ तालुक्यातली निवडणुका काँग्रेस पक्ष लढवणार असे बंटी पाटलांनी घोषणा केलेली आहे. तसं आपल्याकडून
त्यांचा पक्षच आहे म्हटल्यावर त्यांनी लढवणार, निवडणूक लढवणार. जसा आमचा पक्ष आहे तसा आम्ही निवडणूक लढवणार. ते
आता कुरुंदवाड पालिकेची रणनीती तुमच्याकडून तयार झालेली आहे काय? पॅनल तयार झालेलं आहे, उमेदवारी?
पॅनल तयार सगळ्या कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊनच जे असेल ते नगराध्यक्ष पदाचा उमेदवार असेल किंवा नगरसेवक पदाचे जे उमेदवार असतील ते सगळ्यांना विश्वासात घेऊन एकत्रितपणानं निर्णय घेतला जाईल.
बरं, पक्षामध्ये तुमच्या बंडखोरी होईल असं तुम्हाला वाटतंय का? आज उमेदवारी मागणी करण्यासाठी गेले आहेत, पण उद्या ते बंडखोरी.
एकही माणूस बंडखोरी करणार नाही ह्याची खबरदारी आम्ही घेऊ.